चला मित्रांनो, आज आपण खणून खेकडे काढणार आहेत. त्या खणून कशा प्रकारे खेकडे, चला आज आपण प्रकारे खणून काढणार आहेत, काढतोय ते तुम्हाला मी व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. बघा मग आता आपण आलेले इकडं असे नदीला. बघू आता किती खणून खेकडे भेटत आहे आता आपल्याला. त्यासाठी आपल्याला बघायचे खेकडीचा दाव नाही का, मग त्या दाव मग खणून काढायचे आपल्याला. चला मग सुरुवात करूया खेकड दाव बघायला आधी. तुम्ही बघा, तुम्ही पाहू शकतात आता आपल्याला खेकडीला बीड बघायचे. हे पाहू शकतात आत्ताच ताजा उकरे आणलेलं आहे खेकडीने. हे बघा, हे बघा इथं खेकडीने आताच उकीर आणलेले भाऊ. आता आपण तिला खणणार आहेत, आता खणून काढणार आहेत खेकड बघा. आता आपण बघू खणून भेटते का नाही ते खेकड. आता खणायला सुरुवात करणार आपण. पाहू शकतात खेकड भेटलेली आपली. आता ते साईज केवढी ते बघायला लागणार आपल्याला. बघू शकता ते बघा, ही आपल्याला खेकड भेटलेली. अशा प्रकारे खणून खेकडे काढल्या जातात. आता आपण दुसरी खेकड बघण्यासाठी जाणार आहे.
चला मग पुढं. आता आपण शोधणार आहेत खेकडी कुठं कुठं जो उकीर काढलेली नाही का त्यांनी, मग तिथं आपल्याला हे गाजाने खणून काढायचे. तर पाहू इकडे भेट उकीर काढलाय का नाही. आपल्याला जायचे समोर आहे धरण आहे मोठा, खूप खूप मोठा धरण आहे. धरणाच्या कडेलाच असं खेकडी उकीर आणतात आणि मग ते आपण खणून काढायचे. दिवस असल्यामुळं थंडी पण भरपूर आहे, पाणी इतका गार आहे ना, बर्फापेक्षा जास्त गार आहे. आपल्याला आता उकीर शोधायचे, भेटतो का नाही, नाही मग तिथं आपल्याला खाणायला खेकड. आपल्याला इथे एकही हे भेटलेलं नाही. आता आपण दुसरीकडे बघणार आहेत ते. तुम्ही आता बघू शकता बघा, आपल्याला इथं खेकड हे उकीर आणलेले ते खेकडे ना, पाणी पण गढूळ झालेले आणि खेकड आलेले बघा, हे बघा. आता आपल्याला खेकड बघा कशा प्रकारे उकिरे आणते वर बघा, माती दावातून कशा प्रकारे वर आणून आपल्या शिंगड्याने ढकलते बघा, बघू शकतात. आणि आता आपल्याला खेकड काढायचे आता ते आपली खणून.
बघू शकतात आता ते आपण खणलेले जाऊ आणि खेकडं आपल्याला भेटले बघा, तुम्ही पाहू शकतात. हे बघा खेकडं आता आपल्याला भेटले बघा, चांगली आधी साईज आहे, आपण दावातून उकरून काढलेले. हे बघू शकतात बघा आता. अशा प्रकारे आपल्याला खेकड भेटलेले बघा, पाहू शकतात. अजून आपल्याला भेटलं तर ठीक आहे, तर आपला चला आता पिशी टाकू याला.